जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहताय गावाकडची बातमी. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेने महारक्तदान शिबीर. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेने स्वस्वरूप संप्रदायातर्फे दरवर्षी रक्तदान शिबीर आयोजित केले जाते. आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure patient जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तबाटला देण्याचे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानमार्फत निश्चित केले आहे. गावाकडची बातमीसाठी आमचे प्रतिनिधी अनिल बंगाळे, सिंदगी मोहपूर.
गावामध्ये नरेंद्र माऊली यांच्या कृपेने रक्तदान शिबिरे आयोजित केलेले आहे. आपण सर्व तरुणांनी याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि जेणेकरून रोगी लोकांना आपणाला मदत करण्यासाठी रक्तदान हा सगळ्यापेक्षा श्रेष्ठ दान आहे. रक्तदान केल्यानं कोणाला काही बिमाऱ्या होणार नाही, काही परिवर्तन म्हणजे नुकसान होणार नाही, याची पण काही काळजी घ्यावी आणि जास्तीत जास्त तरुणांनी रक्तदान करावं अशी मी सर्व जगद्गुरू माऊली यांच्या कृपेने आपल्या सगळ्यांना विनंती करतो. श्री गुरुदेव. श्री गुरुदेव.